नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 43 क्विंटल, जास्तीत दर आहे 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव या ठिकाणी आवक आलेली 10 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6051 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 100 क्विंटल, जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7095 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 900 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7570 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी आवक आलेली 3 क्विंटल, जास्तीत दर आहे 7300 रुपये क्विंटल.